नाही, अमरावतीमध्ये महापालिका निवडणुकीत जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू झाले. देवेंद्र फडणवीस आणि असदुद्दीन ओवेसी यांच्या रॅली आणि प्रचार सभांमुळे तर ही निवडणूक चांगलीच चर्चेत आली. त्यातच भाजप खासदार अनिल बोंडे यांनी राष्ट्रवादीला मुस्लिम महापौर करायचं असल्याचं वक्तव्य करून निवडणुकीची दिशा काय असेल हेच स्पष्ट केलंय. बोंडेंच्या या दाव्यावर आमदार खोडकेंनीही जोरदार प्रत्युत्तर दिलं. अमरावतीच्या राजकारणात नेमकं काय घडतंय बघूया. अमरावतीत काँग्रेस राष्ट्रवादी एमआयएमला मुस्लिम महापौर बसवायचा आहे. भाजप खासदार अनिल बोंडेंचा मोठा दावा. राणांकडून बोंडेंच्या दाव्याला पुष्टी, संजय खोडकेंचा पलटवार. अमरावती महापालिका निवडणूक सध्या मुस्लिम महापौर या मुद्द्यावरून चांगलीच गाजतीये. भाजपचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी एनडीटीव्ही मराठीशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसला अमरावतीत मुस्लिम महापौर बसवायचा असल्याचं वक्तव्य केलं आणि एकच खळबळ उडवून दिली. अमरावतीत एमआयएम सोबत राष्ट्रवादी अजित पवार गट आणि काँग्रेसलाही मुस्लिम महापौर बसवायचा आहे असा दावा बोंडे यांनी केलाय.
की जफर जब्बारचा मुलगा, जब्बार जो मारला गेला होता खुनामध्ये, अतिशय मोठा गुंड होता, त्या जब्बारचा मुलगा जफर याला महापौर करायचे. तिकडे सुनील देशमुख त्यांची काँग्रेस म्हणते की मुस्लिम महापौर आम्ही करू, कारण तिकडच्या वार्डामध्ये त्यांचा तोच प्रचार आहे की काँग्रेसचा महापौर मुस्लिम होईल. आणि आता एमआयएम म्हणते आम्ही सुद्धा मुस्लिम महापौर करू. म्हणजे तिन्ही पक्ष कशासाठी निवडणूक लढतात आहे की अमरावतीचा महापौर त्यांना मुस्लिम करायचा आहे.
बोंडेंच्या दाव्याला आमदार रवी राणा यांनीही पुष्टी दिली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षानं भाजप विरोधातच 32 ठिकाणी उमेदवार दिलेत.
बरोबर, त्यांनी जे बोलले एकदम योग्य आहे आणि ज्या पद्धतीनं काँग्रेस आणि एनसीपी ज्या एका विशिष्ट जातीसोबत राहून काम करत आहे आणि त्याच्यावर पूर्ण त्यांनी ताकद झोकलेली आहे, त्याच्यावरून हेच दिसत आहे की त्यांना मुस्लिम महापौर बनवायचं आहे.
खासदार अनिल बोंडेंनी हा दावा करताना राष्ट्रवादीचे आमदार संजय खोडके आणि सुलभा खोडके यांच्यावर निशाणा साधलाय. सुलभा खोडकेंच्या मागे हिंदू नसता तर त्या कुठेच राहिल्या नसत्या असा टोला बोंडेंनी लगावलाय.
युतीमध्ये महायुतीमध्ये निवडून आणलं, त्यांनाही हे माहित आहे की मुस्लिमांनी त्यांना मतं दिले नाही. त्यावेळेला अलीम पटेलला 42,000 मतं मिळाले, एक काय 4-5 हजार मतांनी खोडके निवडून आले. म्हणजे खोडकेंच्या पाठीमागून जर हिंदू हटला असता तर खोडके कुठेच राहिले नसते. परंतु एवढी मनधरणी म्हणजे त्या आमदार दोन्ही नवरा बायको आमदारांनी मुस्लिमांची सुरू केली आहे.
अनिल बोंडे यांच्या टीकेला आमदार संजय खोडके यांनी प्रत्युत्तर दिलंय. केवळ तोंडात हिंदुत्व जगवण्याचं काम बोंडे करत असल्याची टीका खोडकेंनी केली आहे.
अनिल बोंडे खासदार आणि नवनीत राणा हे दोघंजणं सारखं अमरावतीचं वातावरण बिघडवण्याचं काम करत असतात आणि त्या वातावरण अमरावतीचं एवढी चांगली सांस्कृतिक नगरी म्हणून प्रसिद्ध होती, परंतु या दोन लोकांनी या समाजामध्ये, दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्याची नेहमी चढाओढ लागलेली आहे. बोंडेंना अजून या राजकारणाचा काही संदर्भ नाही.
गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात अमरावतीमध्ये मोठी दंगल सदृश परिस्थिती उद्भवली होती. तेव्हाही हिंदू मुस्लिमवरून जोरदार राजकारण पेटलं होतं. आता मुस्लिम महापौरच्या मुद्द्यावरून अमरावतीचं राजकारण पुन्हा तापलंय. अमरावती शहरात मुस्लिम लोकसंख्या अंदाजे 24% आहे. त्यामुळे मुस्लिम मतदार जसा एमआयएमसाठी महत्वाचा, तसाच तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठीही महत्वाचा आहे. अशावेळी भाजपा आणि रवी राणांचं पूर्ण लक्ष हिंदू मतांवर आहे. या पार्श्वभूमीवर अमरावतीची जनता महानगरपालिकेची सत्ता कुणाच्या पारड्यात टाकते हे पाहणं महत्त्वाचं असेल. Shubham Bayskar, NDTV Marathi, Amravati.